नमस्कार भावानो, तर आज आपण आलो आहे आटपाडी बाजार, वार शनिवार, दिनांक 13/12/2025. तर आपण कोकऱ्यांचे मेंढ्यांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आपण बघूया बाजार कसा आहे त्याचं. भावानो, देशीमधला एक बकरा आहे, जाम आहे, बांध्या नाही, चांगला आहे. मालकाला विचारूया कसे काय नाही. कसं आहे दाताला? दुसरा आहे का? किती महिन्याचा आहे हो? हा, 16 महिन्याचा. कुठली जात, कुठली ब्रीड म्हणायची? देशी काय? किती सांगताय? 35,000. काय मागणी झाली असेल? 30,000 मागणी झाली. Mobile number? 90 मोठे.
90.
हां.
96.
96.
45.
45.
54.
54.
28.
28. अजून काय आहेत का घरी अशी? घरी काय आहेत का असे अजून? हो, घरी आहेत, कॉल करू शकता तुम्ही. देशीमधला आहे, चांगला आहे, मोठ्या मापाचा. शकतो बाजार. हे आजची नवीन खरेदी आहे बघा. हे बघा अशी आहे ती. गेलतो बरं का आज आटपाडी बाजारात. आपला व्हिडिओ काय पूर्ण झाला नाही भाऊ. आपल्याला मेंढ्यांची खरेदी करायची होती, त्यामुळं ती मेंढ्या बघत बसलो. ते आपल्याला व्हिडिओज पूर्ण बनवता आला नाही. तरी एक का दोन व्हिडिओ बनवला असा. नंतर बाजार लवकरच फुटतो ना, 11 दरम्यान लगेच. त्यामुळे नंतर आपला माल घेतलेला आणायचा होता घरी, त्या गाडी बघायची, त्यामुळं परत व्हिडिओ टाकाय जमलं नाही, वेळ भेटला नाही. परत आलो गडबडीनं घरी. घरी आपण ते आटपाडीपासून जवळजवळ 50 किलोमीटर घर आहे आपलं. नंतर आलो, मग गाडी नव्हती त्यामुळं आलो गाडीत. त्यामुळं आपल्याला काय वेळ भेटला नाही, पूर्ण काय व्हिडिओ झालेला नाही. इथून पुढं टाकत जाईन व्हिडिओ पूर्ण. ठीक आहे मग, चला.